अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका परिवाराला आलेला स्वामींचा अनुभव या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही गोष्ट आहे 24 डिसेंबर 2023ची. 30 ते 30 जणांचं, जवळपास 25 ते 30 जणांचं कुटुंब होतं, जे अक्कलकोटला दर्शनासाठी निघाले होते. ते अमरावतीवरून दर्शनासाठी निघाले होते. आता या 25 ते 30 जणांच्या कुटुंबाच्या याच्यामध्ये काही नवीन जनरेशन, न्यू जनरेशनचे मुलं मुली होते, काही वयस्कर होते आणि काही ज्यांचं वय 45-50च्या दरम्यान असे त्यांचं काही जणांचं वय होतं. असे मिळून ते 25 ते 30 जण होते. मोठ्या एका ट्रॅव्हल्सनी, मिनी ट्रॅव्हल्स, 26 सीटर ट्रॅव्हल्सनी ते सगळेजण, लहान मुलं, मंडळी, मोठी सर्वजण त्यांनी निघाले होते दर्शनाला. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण कुठेही दर्शनाला जातो किंवा फिरायला जातो, जनरली जेव्हा आपण दर्शनाला जातो तर सर्वांच्याच मनामध्ये एक दर्शनाची भावना, दर्शनाची ओढ असणे हीच भावना असेल असं आपण म्हणू शकत नाही की दर्शन करणे. जर नवीन जनरेशन, न्यू जनरेशन, मुलं मुली असेल आजकालची, सर्वांनाच म्हणता येईल असं नाही, तर त्यांच्या मनात कदाचित कधी कधी फक्त फिरणे, एन्जॉय करणे अशीही एक गोष्ट असू शकते. तसेच काही इथे घडलेले आहे. तर काय झाले होते नेमके, जेव्हा ते दर्शनाला गेले, अक्कलकोटचं दर्शन झालं. आता तो दिवस होता, अक्कलकोटच्या दर्शनाचा दिवस होता 26 डिसेंबर. 26 डिसेंबर म्हणजे या दिवशी होती दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी गर्दी फार होती अक्कलकोटला. इथे जेव्हा दर्शन झालं, या सर्व परिवाराचं दर्शन झालं, दर्शन आटपून ते त्यांनी पूर्ण परिसर फिरला, पूर्ण अक्कलकोटच्या मंदिराचा परिसर फिरला, छान दर्शन घेतलं व्यवस्थित. ते काही जणांचं म्हणणं होतं तिथे प्रसाद चालू होता, महाप्रसाद जो भेटते अक्कलकोटला तो महाप्रसाद चालू होता. तर काही मुला-मुलींचं म्हणणं पडलं की बाहेर आपण गेल्यावर कुठेतरी बाहेर जेवण करू. म्हणजे आता यांनी लहान मुलांनी किंवा या मुलांनी यांनी प्रसादाला जसं आपण एक भावना ठेवायला पाहिजे की प्रसाद हा देवाचा असतो. प्रसाद हा म्हणजे आपल्याला एक साक्षात स्वामींनी दिलेला प्रसाद आहे. देवाचा एक छोटासा कण सुद्धा आपल्याला प्रसाद मिळालेला खूप महत्वाचा असतो.
तर स्वामी भक्तांनो, आताच्या या पिढीला, नवीन पिढीला प्रसाद म्हणजे फक्त पोट भरण्याचे जेवण असं कदाचित त्यांना वाटू शकते. त्यामुळे त्यांनी म्हटले होते कदाचित मुलांनी की आपण बाहेर एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करू, असे त्या मुलांच्या डोक्यात आले आणि त्यांनी ठरविले की इथे भेटलेला प्रसाद खाण्यापेक्षा आपण बाहेर कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ आणि तिथे जेवण करू, असं त्यांनी ठरविलं आणि सर्वांनी तिथून बाहेर पडले. पण आता या मुलांना हे समजले नाही की प्रसाद म्हणजे फक्त जेवण नाही आहे किंवा फक्त पोट भरण्यासाठी नसते, तो तो देवी देवतांना अर्पण केला जाणारा हा प्रसाद असतो. आणि असा हा पवित्र अन्नास पवित्र असा प्रसाद भेटल्या जाणे त्यासाठी फार मोठे भाग्य लागते आणि हा प्रसाद आपल्याला भेटणे यासाठी आपल्याला आपले भाग्य असणे एक महत्त्वाचे आहे. अशा या प्रसादाला कधीच आपण नाही म्हणणे हे चुकते, हेच म्हणायला नाही पाहिजे. अशा या प्रसादामध्ये देवाचे सत्व असते आणि ते एक पोट भरण्यासाठी नसून तो एक प्रसाद म्हणून असतो. तर हे आजकालच्या पिढीला कदाचित या गोष्टी नाही समजत आहे, म्हणून त्या मुलांनी तिथल्या भेटणाऱ्या प्रसादास त्यांनी नकार दिलेला होता. तर स्वामी भक्तांनो, हे झाले त्या मंदिर परिसरातील गोष्ट की त्यांनी प्रसादाला नकार दिला किंवा प्रसाद त्यांनी घेण्यापेक्षा बाहेर कुठेतरी जेवण करू त्यांनी असे ठरविले. तर नेमकं यापुढे काय घडले, तर असे झाले की जेव्हा हा पूर्ण परिवार अक्कलकोटवरून दुसऱ्या स्थळी नरसोबाची वाडी इकडे दर्शनासाठी निघाले, तर त्या दिवशी त्यांनी मधातले पूर्ण स्थळ जे काही आजूबाजूचे आहे, गाणगापूर आहे, सर्व आजूबाजूचं स्थळ पूर्ण दर्शन घेतलं. पण नेमके काय घडले की त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले, ती सकाळची गोष्ट होती, सकाळी 10-11 दरम्यानची ती गोष्ट होती. पण त्या दिवशी त्यांना रात्रीचे 10 ते 11 वाजेपर्यंत कुठेही कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये त्यांना जेवण्याचा चान्स मिळालाच नाही. त्या दिवशी ते बऱ्याचशा रेस्टॉरंट हॉटेलमध्ये त्यांनी जेवण करण्याचा प्रयत्न केला, पण नेमके काय घडले की कुठे ना कुठे दर्शनास वेळ होत होता, नेमकं कुठे ना कुठे लाईनमध्ये त्यांना उभे राहावे लागले आणि असे करत करत त्यांना रात्रीचे 11 वाजले तेव्हापर्यंत त्यांना जेवण करायला मिळाले नाही. आणि यात असं आपण म्हणू शकतो की हे चूक झाली की तिथल्या प्रसादाला त्यांनी नाकारले. आणि सकाळपासनं जेव्हा ते सर्व परिवार 25 ते 30 जणांचं कुटुंब सकाळपासनं उपाशी पूर्ण दिवस अक्षरशः, तर रात्री त्यांना 11 साडेअकराच्या दरम्यान रात्री त्यांना जेवायला मिळाले. तेव्हापर्यंत त्यांना कुठेच जेवायला मिळाले नाही. जेवायला मिळाले नाही म्हणजे असे नाही की हॉटेल होते नाही, सगळीकडे हॉटेल होते, रेस्टॉरंट होते, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांना त्या हॉटेलमध्ये जेवणाचा चान्स नाही भेटला. कुठे कुठे गर्दी होती, कोणते हॉटेल बरोबर नव्हते किंवा काही अशी कारणं त्यांना वेगवेगळे कारणं भेटले की त्या कारणामुळे त्यांना जेवणाचा चान्स भेटला नाही आणि जेवण त्यांना अक्षरशः रात्री 11:30च्या दरम्यान भेटले. हे एक असं म्हणू शकतो की स्वामींच्या प्रसादाला नाकारल्यामुळे कदाचित त्यांच्यासोबत हे घडले असावे. म्हणून आपण जो काही आपल्याला प्रसाद मिळतो किंवा आपल्याला म्हणतो एक शिक्षा दिल्यासारखी, असे कदाचित हे घडले असावे. तर स्वामी भक्तांनो, हा अनुभव आलेला आहे अमरावतीच्या परिवाराला. 2023 मध्ये हे 23 ते 24 डिसेंबरच्या दरम्यान हे सर्व परिवार अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर या अशा टूरवर गेले होते दर्शनाला. त्यांच्यासोबत घडलेला हा प्रसंग आहे. त्यांनी माझ्यासोबत शेअर केल्यामुळे मी हा तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा एक प्रयत्न करत आहे. तसेच तर स्वामी भक्तांनो, असा हा अमरावतीच्या परिवाराला आलेला अनुभव जो आहे तो मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तर स्वामी भक्तांनो, प्रसादाचे महत्त्व काय आहे आपण या छोट्याशा प्रसंगातून आपण अनुभवलेला आहे. आपण हा प्रसादाचे महत्त्व आपणही स्वतः समजून घेणे जरुरी आहे. तसेच जी न्यू जनरेशन आहे, नवीन पिढी आहे, त्यांना पण आपण हा अनुभव त्यांना समजावून देणे, प्रसादाचे महत्त्व समजून देणे हे एक सुद्धा गरजेचे आहे. त्यासोबतच कुठल्याही तीर्थक्षेत्री जाताना त्या स्थळाचे महत्त्व त्यांना समजून देणे जरुरी आहे. सोबतच त्या स्थळाबद्दल त्यांच्या मनात सुद्धा एक ओढ निर्माण व्हायला पाहिजे. फक्त एन्जॉय म्हणून फिरणे किंवा नुसतं फिरायला जाणे ही भावना मनात नसावी, तर त्या स्थळाबद्दलची एक ओढ निर्माण होणे एक जरुरी आहे. आणि जेव्हा कधीही आपल्याला कुठेही प्रसाद मिळतो तेव्हा आपण थोडा तरी प्रसाद ग्रहण करून बाहेर पडावे, बाहेर निघावे, हे एक जरुरी आहे. कधीही कुठल्याही प्रसादाला नकार देणे हे चुकते किंवा योग्य नसते. तर स्वामी भक्तांनो, असा हा एक परिवार आहे ज्यांना हा प्रसादाबद्दल आलेला अनुभव आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.